अक्षरांचा खेळ सारा, अक्षरांचाच पसारा. अक्षरांचा खेळ सारा, अक्षरांचाच पसारा, मानसाच्या ओंजळीत येता जन्मते कविता. अक्षरांचा खेळ सारा, अक्षरांचाच पसारा, मानसाच्या ओंजळीत येता जन्मते कविता. लेखणी आणि घुंगरू सारखे वाटू लागले. लेखणी आणि घुंगरू सारखे वाटू लागले, रोज नवीन चालीवर नाचवते कविता. आणि कोण म्हणतं जगण्यासाठी मरावं लागतं, कोण म्हणतं जगण्यासाठी मरावं लागतं, सरणावर बसून लिहिता येते कविता. आणि जेरबंद झालो प्रेमात घायाळ झालो, जेरबंद झालो प्रेमात घायाळ झालो, गोड बोलून भल्या भल्यांना मारते कविता. आणि विदूषकाला हसवण्याचा श्राप आहे म्हणे, विदूषकाला हसवण्याचा श्राप आहे म्हणे, गुदगुल्या करून त्याला का छळते कविता. आणि कष्ट मुठीत घेऊन आई जात्यात दळते, कष्ट मुठीत घेऊन आई जात्यात दळते, हात मायेने फिरवला की कळते कविता. कष्ट मुठीत घेऊन आई जात्यात दळते, हात मायेने फिरवला की कळते कविता. आणि देहाचा व्यापार आग विझवण्यासाठी झाला, देहाचा व्यापार आग विझवण्यासाठी झाला, आग विझवून झाली किती नेसते कविता. आणि शेवटच्या ओळीत की वेळ होताच सारे वाटेला निघून गेले, वेळ होताच सारे वाटेला निघून गेले, कवटी फुटेपर्यंत शांत बसते कविता. अक्षरांचा खेळ सारा, अक्षरांचाच पसारा, माणसाच्या ओंजळीत येता जन्मते कविता. Thank you.